माननीय सुप्रीम कोर्टामध्ये एक वर्षापासून PESA भरतीचं घोंगडं भिजत पडलेलं आहे आणि या PESA भरती केसला काल तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एक वर्ष पूर्ण झालं आहे. कारण या PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी संघटनांनी तेवीस नऊ दोन हजार तेवीसला PESA भरती विरोधात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि या घटनेला काल एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे काल माननीय सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरती केसचा पहिला बड्डे झाला आहे आणि या बड्डेचा आज तरी PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना गिफ्ट भेटून न्याय भेटो अशी माननीय सुप्रीम कोर्टाला विनंती आहे. कारण काल मुंबई येथे मंत्रालयासमोरील गांधी पुतळ्याजवळ सर्वपक्षीय आदिवासी आमदारांनी जे धरणे आंदोलन केले, यामध्ये मग विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब असतील, डॉक्टर किरण लहामटे असतील, माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब असतील, पाडवी साहेब असतील, अशा सर्व आदिवासी आमदारांनी जे काल आंदोलन केले, यानंतर आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी आंदोलकांना आश्वासन दिले की आज सुप्रीम कोर्टामध्ये PESA केसची हिअरिंग तातडीने होण्यासाठी सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे आणि आज सुप्रीम कोर्ट तातडीने सुनावणी घेणार आहे असे आश्वासन स्वतः विजयकुमार गावित साहेब यांनी दिले होते. तुम्ही ऐकू शकता.
सुप्रीम कोर्टामध्ये भरतीच्या बाबतीमध्ये पेसाचा जो विषय आहे त्याचं उद्या त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये अत्यंत तातडीचा विषय म्हणून त्या ठिकाणी आपले तुषार मेहता जी आहेत ते त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि तो विषय त्या ठिकाणी सकाळी कोर्टासमोर आल्यानंतर त्याच्यावर योग्य तो निर्णय होईपर्यंत या ठिकाणी सर्व सन्माननीय आमदार महोदयांना उद्यापर्यंत थांबायला सांगितलं आहे. उद्या निर्णय येईल, जो काही निर्णय येईल त्याच्यानंतर पुन्हा एक बैठक होईल आणि त्या बैठकीनंतर त्या ठिकाणी त्याच्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल.
आणि या आश्वासनानंतरच माननीय झिरवाळ साहेबांनी आज संध्याकाळपर्यंत आंदोलन स्थगित केले आहे. त्यामुळे आज शंभर टक्के न्याय भेटून काहीतरी मार्ग निघून या PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना न्याय भेटेल अशी अपेक्षा करतो.
कायदेशीर बाबीचाही विचार केला पाहिजे म्हणून आम्ही थोडंसं थांबलोय आणि त्यानंतर उद्या संध्याकाळपर्यंत जी भरती प्रक्रिया रखडली ती पूर्ण करण्याच्या दृष्टीनं पुढची कार्यवाही करायची आणि त्याबरोबर ज्या मुलांचं भरती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, काहींना आदेश दिलेले आहेत, त्यांना ते आदेश देण्याच्या संदर्भात सुद्धा कार्यवाही लगेचच्या लगेच करायची अशा पद्धतीनं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं. म्हणून आम्ही समजून घेतलं का आजचा दिवसानं काही फार फरक पडणार नाही आणि म्हणून आम्ही थांबण्याचा विचार केला आहे. त्याच्याबरोबर अधिसंख्य पदं जी काही केलीत, बोगस आदिवासींनी जी अधिसंख्य पदं व्यापली होती ती तात्काळ भरण्याच्या संदर्भातलाही त्या ठिकाणी आम्ही चर्चा केली.
आणि सध्या सुप्रीम कोर्टामध्ये पेसा केसचं स्टेटस काय आहे ते बघणार आहोत. आजचा PESA Case हिअरिंगचा सिरियल नंबर तेवीस आहे आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये कोर्ट क्रमांक एकमध्ये आपल्या पेसा केसची हिअरिंग होणार आहे. आज सुप्रीम कोर्टाने कोर्ट क्रमांक एकमध्ये सिरियल वाईज नंबर न घेता अकरा वाजता डायरेक्ट चौतीस नंबरची हिअरिंग घेतली. त्यानंतर बारा वाजेपासून सात नंबर सिरियल नंबर असणाऱ्या केसची हिअरिंग चालू आहे. आपल्या पेसा केसचा सिरियल नंबर तेवीस आहे आणि आज सुप्रीम कोर्टाने कोर्ट क्रमांक एकमध्ये सिरियल वाईज नंबर घेतले नाहीत, त्यामुळे आपल्या पेसा केसची हिअरिंग होण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. त्यामुळे PESA Case हिअरिंगचा रिझल्ट आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेलच नाही. आणि अशाच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.